नमस्कार, मी Sarika Cooking Recipeमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज तुम्हाला हा मेनू बघून लक्षात आलंच असेल आपण काय बनवणार आहे. तर आज आपण बनवणार आहे कांदा पोहे, मऊ लुसलुशीत असे. चला तर मग वेळ न घालवता आपण कांदा पोहे बनवायला सुरुवात करूयात. इथे बघा मी जाडसर असे पोहे घेतलेले आहेत. पोहे जरा जाडसरच घ्यायचे म्हणजे छान होतात, मऊ लुसलुशीत असे पोहे होतात. त्यामुळे मी इथं जाडसर घेतलेले आहेत. हे मी चौघांसाठी बनवत आहे. इथे आता स्वच्छ पाण्याने आपण पा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत पोहे. पोहे एकदाच धुवून घ्यायचे, पाणी भरपूर घालून. हे आता पाणी आपण काढून टाकणार आहे यातील. हे बघू शकताय कसं पांढरं पाणी झालेलं आहे, ते आता आपण काढून टाकूयात. इथे मी एक चाळण घेतलेली आहे, अशी नितळून घ्यायची पूर्णपणे. इथे आता पोहे भिजेपर्यंत आपण कांदा वगैरे कापून घेऊयात. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे कापताना बारीक कापायचे म्हणजे छान लागतात. प्रत्येक चमच्यात कांद्याचा असा व्यवस्थित व्यवस्थित अशी टेस्ट येते. तर मी इथे कांदा बारीकच चिरते नेहमी. जे आता सालं काढून मी कांदा चिरून घेते. कांदा जितका तुम्ही असा जास्त बारीक पण चिरायचा नाही आणि जास्त मोठाही चिरायचा नाही, मीडियममध्ये कांदा चिरायचा आहे आपल्याला. मग असा बारीक चिरून घ्यायचा कांदा. मी इथे मीडियमच कांदा चिरून घेतलेला आहे, जास्त बारीक चिरलेला नाही. इथे मी आठ ते नऊ अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आम्हाला झणझणीत पोहे आवडतात त्यामुळे मी इथं आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते नऊ. तुम्ही दोन किंवा चार घेऊ शकताय, जास्त तिखट नस नको असतील तर. इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेणार आहे. मी अशा प्रकारे सगळं चिरून घेतलेलं आहे. इथे थोडेसे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याशिवाय पोह्यांना अजिबात टेस्ट येत नाही. इथे एक मी पसरट अशी कढई घेतलेली आहे, व्यवस्थित पोहे हलवता येतात म्हणून. इथे आपण थोडंसं तेल जास्त वापरणार आहे. पोह्यांना तेल जास्त लागतं, त्याशिवाय पोहे छान होत नाहीत. यामध्ये आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहे. जसे आपण चिवडाला तळून घेतो तसेच चिव तळून घ्यायचे. छान असे तळून घेऊया. बघा आपले शेंगदाणे तळत आलेले आहेत. मी आता काढून घेते. तळलेले आहेत छानपैकी, बघा कलर वगैरे त्याचा.
पोहे लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच पोहे आवडतात, पण ते व्यवस्थित केले की छान होतात पोहे. इथे आपण थोडेसे आता मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जिरे घालणार आहोत. त्यामध्येच थोडासा आता आपण कढीपत्ता घालूयात. त्यामध्ये आता थोडीशी आपण हिरवी मिरची तळून घेणार आहे. हिरवी मिरची चांगली तळल्यावर मगच कांदा घालणार आहोत आपण. कांदा पण छान असा भाजून घ्यायचा, गुलाबी कलर येईपर्यंत. कांदा भाजताना एकसारखा असं उलताना हलवत राहायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित आपला भाजला जातो. इथे बघा आपला कांद्याला कलर किती छान आलेला आहे. जवळजवळ आपला कांदा भाजलेला आहे. यामध्येच आता आपण थोडीशी हळद टाकणार आहे. यामध्येच थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग पित्तवर्धक असतो, त्यामुळे हिंग वापरायचा आहे. हे आता सगळं आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण पोहे घालून हलवून घ्यायचं आहे. पोहे आधी पूर्ण हाताने व्यवस्थित सुट्टे सुट्टे करून घ्यायचे. हे बघा मी सगळे सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत पोहे. व्यवस्थित कढई धरून पूर्ण सांडशीने मग हलवून घ्यायचे, म्हणजे आपल्यालाही हलवायला सोपं जातं. हे बघा कलर वगैरे किती छान आलेला आहे पोह्यांना, एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. त्यांचा कलर बघून मी सांगू शकते. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी ते एक चमचा मीठ घातलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं पूर्णपणे. तुम्ही थोडीशी साखर घालू शकताय, आमच्यात साखर आवडत नाही म्हणून मी इथं घातलेली नाही आहे. इथे आपले पोहे तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipeला फॉलो करा. धन्यवाद.